जरांगेने या जालना मतदारसंघामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढत होता, त्याला मतदान देऊ नका म्हणून आदेश दिला होता. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा समाज राहतो का? इथल्या राज्यकर्त्यांना आमचा इशारा आहे, मागासलेपण सिद्ध करण्याचे जेवढे पॅरामीटर्स आहेत, जेवढे निकष आहेत, त्या निकषामध्ये मराठा समाज कुठेही बसत नाही. तर हा समाज महाराष्ट्रामध्ये सामाजिकदृष्ट्या मागासलेला कसा? तर फडणवीसांचा पक्ष पराभूत झाला नसता. तो कार्यकर्ता म्हणून तिथं गेला नव्हता, तुला कार्यकर्ता म्हणून तिथं जायचं होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये कुठलाही इम्पॅक्ट नव्हता. जरांगे दावा करतायत तो तर अजिबात नव्हता. बरं, जरांगेंचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात होता असं तुम्हाला म्हणायचं असेल, मीडियाला मी जबाबदारीने सांगतो की बैलगाडी चालते आणि बैलगाडीच्या मागं कुत्रं चालतं. बैलगाडी तुझ्यामुळे अजिबात चालत नाही. बैलगाडी ही बैल पुढं आहेत, बैल ओढतायत म्हणून ती बैलगाडी चालते. तुम्हाला कायदा माहित नाही, तुम्हाला तीनशे चाळीसावं कलम माहित नाही, तीनशे एक्केचाळीसावं कलम माहित नाही, तीनशे बेचाळीसावं कलम माहित नाही. या खासदारांना, भुमरे नावाचा खासदार, काय लायकी आहे या खासदाराची, काय माहिती आहे त्याला कॉन्स्टिट्यूशन मधलं? व्हीजेएनटी आरक्षण बचाव यासाठी आम्ही हे उपोषण चालू केलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामधल्या, प्रत्येक जिल्ह्यामधल्या लोकांचा प्रत्यक्षात इथं येऊन सपोर्ट मिळतोय. आमचं आरक्षण वाचलं पाहिजे आणि ज्या बोगस कुणब्याच्या नोंदी या महाराष्ट्रानं एकदम प्राधान्यक्रमानं सुरू केलेल्या आहेत, म्हणजे अर्लियर, म्हणजे अगदी नव्यानं काय त्यात खाडाखोड नोंदीमध्ये असलेल्या सुद्धा अर्लियर करेक्शन असलेले डॉक्युमेंट सुद्धा गृहीत धरून जी कुणब्याची डॉक्युमेंट कुणब्याची सर्टिफिकेट इश्यू केली जात आहेत, हा खरं तर घटनेशी केलेला द्रोह आहे आणि ओबीसीच्या आरक्षणामधली ही इलिगल घुसखोरी आहे आणि या घुसखोरीच्या विरोधामध्ये आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत.
एकीकडे जर आपण पाहिलं तर सरकारने मनोज जरांगे पाटलाला तीस दिवसाचा कालावधी दिलाय, त्या तीस दिवसामध्ये सरकार निर्णय घेईल असं वाटतंय?
अजिबात नाही, कारण शासनाला असा कुठलाही अधिकार नाही आणि शासन हे मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या कुठल्याही आयोगानं प्रूव्ह झालेलं नाही. सुप्रीम कोर्टाने याच्या विरोधामध्ये निकाल दिलेला आहे आणि चार आयोगांनी याच्या विरोधात निकाल दिलेला आहे. शासन काहीतरी पळवाटा काढून काहीतरी इलिगल कॉन्स्टिट्युशनल करप्शन एवढ्या मोठ्या प्रमाणात करून सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या यादीमध्ये मराठा समाजाला ढकलू पाहते, परंतु हे कुठल्याही कायद्याच्या कसोटीवर टिकणारं नाही. शासन या महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेचं दायित्व स्वीकारण्यापेक्षा हे शासन फक्त एका जातीचं आहे का, असा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालाय आणि ओबीसीच्या मनामध्ये एक नैराश्याची, नाराजीची भावना आहे, म्हणून आम्ही उपोषणाला बसलोय आणि हे आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्ही अजिबात अशा प्रकारची घुसखोरी करू देणार नाही.
जर आपण पाहिलं तर मागच्या दहा महिन्यापासून राज्यामध्ये एकीकडे जरांगे पाटील म्हणतात की आम्ही आरक्षण ओबीसी मधूनच घेणार आणि इकडे मात्र ओबीसीचे नेते विरोध करतायत, तर मग नेमकं हे आता कसं होणार, इथून पुढे काय चालणार आहे?
हे बघा, एखाद्या समाजाला आरक्षण मिळायचं असेल तर त्यांना पहिल्यांदा मागासलेपण सिद्ध करावं लागतं आणि मागासलेपण सिद्ध करण्याचे जेवढे पॅरामीटर्स आहेत, जेवढे निकष आहेत, त्या निकषामध्ये मराठा समाज कुठेही बसत नाही. बापट आयोग असेल, खत्री आयोग असेल, या सगळ्या आयोगाने नाकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट आहे की मराठा कम्युनिटी ही महाराष्ट्रात डॉमिनेटिंग कास्ट आहे, राज्यकर्ती जमात आहे. आत्ता कालचं एक नुकतंच आत्ता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये सव्वीस उमेदवार डायरेक्ट मराठा समाजाचे आणि सहा उमेदवार ही मराठा कुणबी समाजाचे आहेत. आणि मग अठ्ठेचाळीस पैकी जर बत्तीस उमेदवार मराठा समाजाचे निवडून येत असतील तर हा समाज महाराष्ट्रामध्ये सामाजिकदृष्ट्या मागासलेला कसा, याचं उत्तर द्यावं. आणि मला वाटतं शासनाकडं किंवा कुठल्याही न्याय देणाऱ्या व्यवस्थेकडं असं कुठलंही उत्तर नाही. महाराष्ट्रामध्ये जे काही कुणबीच्या नोंदी आणि जो अध्यादेश आता सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत फडणवीस म्हणाले की आम्ही संवेदनशील पद्धतीने याचा विचार करू, मला वाटतंय हे सगळं कॉन्स्टिट्युशनल करप्शन आहे. याच्या विरोधामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जाणार आहोत आणि ओबीसीना या गोष्टी समजावून सांगणार आहोत.
मला याच मुद्द्यावरती अं, फडणवीस म्हणतात की आमचा डीएनए हा ओबीसी आहे आणि आता ज्यावेळेस निकाल हाती आले आणि निकालामध्ये ज्या पद्धतीचे आकडे आपल्याला बघायला मिळतात त्या भीतीने ते असं म्हणतात का?
पण या सग
काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, जर फडणवीसांच्या पक्षाचा डीएनए जर ओबीसी असता तर फडणवीसांचा पक्ष पराभूत झाला नसता. कारण ओबीसी आरक्षणासंदर्भात गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत त्या घडामोडीमध्ये ओबीसी व्हीजेएनटी एसबीसी हा प्रचंड फडणवीसांवरती नाराजी आहे, कारण त्यांनी ठाम आणि ठोस भूमिका घेतलेली नाही. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी बोटचेपेपणा घेतलेला आहे. कुणाच्या तरी दबावाला बळी पडून काहीतरी इलिगल कामं करण्यामध्ये फडणवीस आणि फडणवीसांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ गुंतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बारा करोड जनता राहते, दोन तीन करोड राहत नाही. दोन तीन करोडचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा नाही, तर टोटल बारा करोड जनतेचा हा मुख्यमंत्री आहे. पण मुख्यमंत्री सुद्धा इलिगल पद्धतीची कामं करतोय. काल परवा जरांगेच्या स्टेजवरती येऊन तानाजी सावंत नावाच्या माणसानं लोकनियुक्त प्रतिनिधीनं एका जातीची बाजू घेणं आणि परत म्हणणं मी कार्यकर्ता म्हणून इथं आलोय. तू कार्यकर्ता म्हणून तिथं गेला नव्हता, तुला कार्यकर्ता म्हणून तिथं जायचं होतं तर पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा आणि मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मग तू तिथं कार्यकर्ता म्हणून जायला पाहिजे होतं. एका बाजूला मंत्रिपद भूषवायचं, एका बाजूला आमदारकी भूषवायची. त्या भूमपरांडा मतदारसंघामध्ये ओबीसी राहत नाहीत का? तुम्ही त्या सर्व लोकांचं प्रतिनिधित्व, तुम्ही शपथ घेता, मंत्रिपदाची शपथ घेता, आमदारकीची शपथ घेता, तुम्ही सह्या करता आणि तुम्ही एका जातीची बाजू घेता, हे याचा तुम्हाला कुठेही नैतिक अधिकार नाही. मी या गोष्टीचा निषेध करतो, मुख्यमंत्र्याचा निषेध करतो, तानाजी सावंतांचा निषेध करतो. कालच चंद्रकांत पाटलांनी मराठा समाजाच्या आमदारांची बैठक घेतली. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा समाज राहतो का? इथल्या राज्यकर्त्यांना आमचा इशारा आहे की तुम्हाला फक्त मराठ्यांचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये हा ओबीसी तुमच्या सगळ्या गोष्टीकडे बारकाईनं पाहत आहे.
जर आपण पाहिलं तर या संपूर्ण गोष्टीचा परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला, याकडे कसं पाहता?
लोकसभा निवडणुकीमध्ये कुठलाही इम्पॅक्ट नव्हता. जरांगे दावा करतायत तो तर अजिबात नव्हता. जरांगेने या जालना मतदारसंघामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढत होता, त्याला मतदान देऊ नका म्हणून आदेश दिला होता, तरी त्या मंगेश साबळे नावाच्या कार्यकर्त्याला दीड लाख मतदान झालेलं आहे. बरं, जरांगेंचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात होता असं तुम्हाला म्हणायचं असेल, मीडियाला मी जबाबदारीने सांगतो, तर बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काही जरांगे होता का? तिथं का भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला? भारतीय जनता पार्टीचा पराभव हा गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या एकूण धोरणा धोरणाच्या विरोधात झालेला आहे, अँटी इन्कमंट झालेला आहे. जरांगेना अजिबात ना, मी कालही म्हणालोय की बैलगाडी चालते आणि बैलगाडीच्या मागं कुत्रं चालतं किंवा गाडीला बांधलेला नळा असतो, नळा, त्या नळ्याला असं वाटत असतं की माझ्यामुळे बैलगाडी चालते. बैलगाडी तुझ्यामुळे अजिबात चालत नाही. बैलगाडी ही बैल पुढं आहेत, बैल ओढतायत म्हणून ती बैलगाडी चालते. त्यामुळे असा कुठलाही फॅक्टर या माझ्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नव्हता.
पण मात्र जे खासदार निवडून आले त्यांनी स्वतः मान्य केले की शंभर टक्के परिणाम झाला.
हे बघा, खासदार खासदार मला वाटतं या खासदारांचं पहिलं काउन्सिलिंग होण्याची आवश्यकता आहे. तुम्ही या देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये जात आहात, तुम्हाला इथला ओबीसी माहीत नाही, तुम्हाला इथले मागासवर्गीय माहीत नाहीत, तुम्हाला कायदा माहीत नाही, तुम्हाला तीनशे चाळीसावं कलम माहीत नाही, तीनशे एक्केचाळीसावं कलम माहीत नाही, तीनशे बेचाळीसावं कलम माहीत नाही. हा राईट आहे, हा अधिकार आहे. हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये ज्या वर्गाला, ज्या जातींना, ज्या जात समूहांना इथलं शिक्षण घेण्याचा हक्क नव्हता, इथल्या सिव्हिलायझेशनमध्ये येण्याचा हक्क नव्हता, त्याला गावाच्या ग्रामव्यवस्थेमधल्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये यायचा प्रवेश म्हणजे हक्क अधिकार नव्हता. कायम दुय्यम वागणूक त्या बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार, एसबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती या सगळ्या लोकांना अधिकार नव्हता. त्या लोकांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. घटनेशी द्रोह करतायत हे सगळे सगळे खासदार. या खासदारांना, भुमरे नावाचा खासदार, काय लायकी आहे या खासदाराची, काय माहिती आहे त्याला कॉन्स्टिट्यूशन मधलं? कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय किंवा आरक्षण म्हणजे काय, का दिलं जातं, कुणाला दिलं जातं? मग त्या आरक्षण दिल्या गेलेल्या लोकांकडे बघायचं नाही, फिरकायचं नाही, त्यांच्या भावनांकडे लक्ष द्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन माहिती आहे का? तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये जाऊन नक्की करणार आहात काय? मला खंत व्यक्त करावीशी वाटते की झुंडशाहीच्या जोरावरती, मॅन मनी मसल पॉवर, मसलच्या पॉवरवरती असे काहीतरी इलिगल उद्योगधंदे करणारे एकदम बोगस माणसं या देशाच्या संसदेमध्ये निवडून जात आहेत.